मंचर सार्वत्रिक निवडणूक नगरपंचायत 2025 संपन्न झाली होती. यामध्ये 21 डिसेंबर रोजी अनेक धक्कादायक निकाल हाती आले आहेत. सर्वसामान्य घरातील उमेदवार सौ राजश्रीताई दत्तात्रय गांजाळे या शिवसेना पक्षातर्फे नगराध्यक्ष पदासाठी उभ्या होत्या. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार मोनिकाताई सुनील बानखेले आणि अपक्ष उमेदवार प्राचीताई थोरात यांचा 218 मतांनी पराभव करत त्यांनी नगराध्यक्षपदाची विजयी माळ आपल्या गळ्यात घातली आहे. या निमित्तानं तेज तुफान न्यूज टीमनं क्रीडा संकुल मंचर येथे मतमोजणी झाल्यानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधला असता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख देवीदास दरेकर आणि निरगुडसर प्रथम लोकनियुक्त सरपंच रवी वळसे पाटील यांनी काय भावना व्यक्त केल्या आहेत ते आपण पाहणार आहोत.
2025ची सार्वत्रिक निवडणूक संपन्न झाली आहे. नगराध्यक्ष पदामध्ये शिवसेनेच्या ज्या राजश्रीताई दत्तात्रय गांजाळे यांनी बाजी मारली आहे. एकीकडे धनशक्ती, एकीकडे जनशक्ती, एकीकडे अनुभवाची मती, अशा प्रकारचा हा विजय या ठिकाणी कार्यकर्त्याकडून सांगितलं. काय सांगाल सर, आजचा जो विजय आहे?
प्रथमतः मी राजश्रीताई गांजाळे यांचं नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं सहर्ष असं स्वागत आणि अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी शिवसेनेचा भगवा हा मंचर नगरपंचायत या ठिकाणी माननीय एकनाथभाई शिंदे असतील किंवा आमचे जिल्हा प्रमुख माननीय देवदासजी दरेकर साहेब असतील, तालुका प्रमुख प्रवीणजी थोरात असतील, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे आणि आम्हाला खूप म्हणजे खूप आनंद झालेला आहे. त्याचं कारण असं नाही की दोन मातंबर नेते, एक तालुक्याचे 15 वर्ष राहिलेले या विभागाचे खासदार आणि 40 वर्ष या ठिकाणी राहिलेले आमदार, या दोघांचाही सुपडा साफ जनतेने केलेला आहे आणि जनतेने त्या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती वापरून त्या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आणलेला आहे.
एकीकडे आरोप होत होते की दत्ताभाऊ गांजाळे यांनी कोरोना सेवा काळामध्ये फक्त नौटंकी केली, कॅमेरे घेतले, शूटिंग काढली, स्वतःची शूटिंग काढली, ती सोशल मीडियावर व्हायरल केली. परंतु जनता सांगत होती की दत्ताभाऊ कोरोनामध्ये संकट मोचन सारखा आमच्या पाठीमागे उभा होता, आमच्या बरोबरीनं उभा होता. कोरोना काळामध्ये तो अक्षरशः देवदूतप्रमाणे सेवा करत होता. कोणत्याही धर्माचा अंत्यसंस्कार असो, मुस्लिम असो की हिंदू असो, त्या माणसाने हे सर्व सर्व अंत्यसंस्कार केले. स्वतःची जीवाची बाजी, स्वतःची जीवाची पर्वा न करता दत्ताभाऊंनी कार्य केलं. अशा प्रकारची जी चर्चा नागरिकांमध्ये होती, परंतु काही सत्ताधारी पक्षातील लोक त्यांची टिंगल उडत होती, त्यांची टर उडत होती. आपल्याबरोबर जिल्हाध्यक्ष आहेत दरेकर साहेब, त्यांच्याशी आपण बोलणार. काय सांगाल साहेब?
खरं तर दत्ताभाऊने कोरोना काळामध्ये अतिशय उत्तम काम केलेलं आहे. माणसामध्ये देव शोधण्याचं काम खरं तर मृत्यूनंतर दत्ताभाऊनी केलेलं आहे. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे सत्ताधारी पक्षाने कोणती हॉस्पिटलं टाकली, त्यामध्ये काय केलं हे सगळं आम्हाला माहिती आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून ती हॉस्पिटल चालवली जात होती. कोरोनाच्या काळामध्ये हॉस्पिटलचा मलिदा कोणी खाला हे आम्हाला सांगायला, मेलेले माहिताचं लोणी, मड्यावरचं लोणीसुद्धा खाले सत्ताधारीवाल्यांनी, हे आम्हाला योग्य वेळी आम्ही ते उकरून काढू. खऱ्या अर्थाने मंचरकरांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहे. गेल्या वर्षभरापूर्वी मंचरकरांनी एक वेगळा निकाल दिला होता, परंतु ही जनता त्यावेळेस पैशाच्या मागं गेलेली नाही. ही सर्वसामान्य शिवसैनिकांबरोबर राहिलेली आहे. आमच्यामध्ये कोणी नेता नाही, आमच्याबरोबर सर्वसामान्य जनता होती. आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिंदे साहेबांवर ठाम विश्वास या मंचरकरांनी दाखवलेला आहे.
अशा प्रकारे एकनाथ शिंदे साहेब जे आहेत त्यांनी या मंचरमध्ये सभा घेतली होती. पहिल्याच सभेला उच्चांक अशी गर्दीचा उच्चांक झालेला होता. येणाऱ्या दिवसामध्ये मागील ग्रामपंचायतचा अनुभव असलेले दत्ताभाऊ गांजाळे 5 वर्षामध्ये कितपत या नगराध्यक्ष पदाचा, दत्ताभाऊ गांजाळेंच्या ज्या पत्नी आहेत, धर्मपत्नी, या कितपत येणाऱ्या दिवसामध्ये 5 वर्षामध्ये मंचरकरांची सेवा, या मंचरला मँचेस्टर सारखा विकास करण्याचा कशा प्रकारे प्रयत्न करतील हा येणारा काळ ठरणार आहे. आपल्याबरोबर काही कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दत्ताभाऊंच्या पत्नी आहेत, ज्या नगराध्यक्ष झाले, त्याबद्दल काय अपेक्षा आहेत?
खरं तर मंचरकरांनी जो राजश्रीताई गांजाळे यांच्यावरती विश्वास दाखवला आणि राजश्रीताई या मंचरच्या प्रथम नगराध्यक्ष या ठिकाणी झाल्या. त्यांचं प्रथमतः या ठिकाणी सर्व आंबेगाव तालुका शिवसेनेच्या वतीने मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. खरं तर आजची जी आंबेगाव तालुक्याची जी परिस्थिती पाहिली तर विरोधक या ठिकाणी शिवसेनेला डिवचत होते की शिवसेनेमध्ये कोणी शिल्लक राहिलेलं नाही, शिवसेना शिल्लकसुद्धा नाही. परंतु आज खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर मंचरमध्ये शिवसेना शिल्लक आहे की आंबेगाव तालुक्यामध्ये शिवसेना शिल्लक आहे की नाही हे मतदारांनी या ठिकाणी दाखवून दिलं आहे. हे मातब्बर जे काही सत्ताधारी आहेत, पुढारी आहेत, नेते आहेत, यांनी आज अक्षरशः या ठिकाणी त्यांनी यायची सुद्धा त्यांची हिंमत झाली नाही. का तर जनतेने अक्षरशः त्यांना नाकारलेलं आहे. म्हणून आजच नाही तर पुढे देखील येणाऱ्या काळामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये ज्या ज्या इलेक्शन निवडणुका या ठिकाणी येतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, त्यामध्ये देखील शिवसेनेचा भगवा हा डौलाने या ठिकाणी फडकताना पाहायला मिळेल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
शिवसेनेचा कार्यकर्ते विजय जल्लोष व्यक्त करताना आपलं मत व्यक्त केलेलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये ज्या राजश्रीताई गांजाळे यांच्यासमोर या मंचर नगरपंचायतच्या जे विकासाचं जे काही जबाबदारी आहे, ती जबाबदारी कशी पार पडतील अशा प्रकारचं जे आहे एक चॅलेंज त्यांच्यासमोर असणार आहे. मंचरहून आयुब शेख, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.